नमस्कार मित्रांनो मित्रांनो pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्याची तारीख अखेर जाहीर करण्यात आली आहे. इथे पहा, अठ्ठावीस तारखेला pm kisan योजनेचा दोन हजार रुपयांचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, यावेळेसचा मात्र या शेतकऱ्यांना अजिबात हप्ता मिळणार नाही. तर हे कोणते शेतकरी आहेत आणि ते लाभार्थी असून सुद्धा त्यांना सोळावा हप्ता का मिळणार नाही हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, आतापर्यंत या pm kisan योजनेचे दोन हजार रुपयाप्रमाणे पंधरा हप्ते लाभार्थ्यांना वितरित करण्यात आले आहेत आणि आतापर्यंत जवळपास अकरा कोटी ऐंशी लाख शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. तर मित्रांनो, या अकरा कोटी ऐंशी लाख शेतकऱ्यांमध्ये काही बोगस लाभार्थी असून सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत. अर्थात जे शेतकरी योजनेत बसत नाहीत त्यांनी पण या योजनेचा लाभ घेतला आहे. म्हणून अशा अपात्र लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्यासाठी केंद्र शासनाने ई केवायसी करण्यास सर्व लाभार्थ्यांना सक्तीचे केले आहे. मात्र वारंवार सूचना देऊनही जे लाभार्थी आपली ई केवायसी करत नाहीत त्यांना आता सोळावा हप्ता अजिबात दिला जाणार नाही असे कृषी आयुक्तालयाने सांगितले आहे. तेव्हा मित्रांनो, तुम्ही अजूनही ई केवायसी केलेली नसेल तर सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत करून घ्या, तरच तुम्ही सोळाव्या हप्त्यासाठी पात्र व्हाल आणि तुमच्या खात्यात दोन हजार रुपयांचा सोळावा हप्ता जमा होईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत ज्या शेतकऱ्यांनी आपली ई केवायसी केलेली नाही त्यांना सोळावा हप्ता मिळणार नाही. हप्ता मिळवण्यासाठी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत ई केवायसी करून घेणे गरजेचे आहे. तेव्हा मित्रांनो, तुमची ई केवायसी झाली का नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.